कुडाळात एक प्रोग्राम होतो. प्रोग्राम संपलो आणि आमचे बादल आमच्या पाठीच लागले की आमच्या घरी जेवूक चला. दुपारचे 2 वाजले होते.
आणखी दोन माणसं जेवायला आणतोय. हा हा, चालेल. काय आणायचं आहे बाहेरून? ओके, ठीक आहे, चल.
दुपारी 2 वाजता यांच्यानी बायलेक फोन केल्याने आणि सांगलेली मी आणि आणखी दोघं जण जेव घेतो. आता बघूया यांका आता काय घाई गावतात का काय होतात आता घराकडे. असा करूचा नाही हा दुपारच्या वेळी.
बघ तरी, चल तरी घराकडे. बनव काय तर.
एक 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 प्रकारचे बायका असतात जे म्हणतात तुमका का अक्कल असावं, धोंपाच्या टायमाक वायट तकली तेकतल असतं, इतक्या तुम्ही घेऊन दिल्या दोन माणसांका.
तू आता
आणि दुसऱ्या प्रकारचे असतात जे शांत असतात आणि करतात.
तू आता हो माझा व्हिडिओ
असा करूचा नाही, असा करूचा नाही पण.
घराकडे ये आणि त्याची reply बघ.
माका माहिती असं कितके त्रास असतो अचानक असं सांगल्यावरती.
चल चल चल, जाऊया, चल लवकर चल.
जोक चला असा ह्या ऐकलंय तू आणि तू पासून आमच्या इलय. हा जरा तरी लाज शरम काहीतरी न बोलवता धावत यायचा. तर आज मालवणीमध्ये ज्यांची ओळख असा, मालवणीमध्ये कॉमेंट्री सांगतात त्या बादल चौधरींकडे आम्ही इलो पान टाकूक. अचानक भयानक. काय रे नितीन? आ तुम्हाला पहिल्यांदाच ह्यो इलो असतो या कसा वया?
फुकट गावता म्हटल्यावर धावलेलं.
हे नको मला, माका लाज करतो.
फुकट ता पौष्टिक कळला?
तू घातलं, तू बोलवलं.
फुकट ता फुकट ता पौष्टिक. माशाचं
आता बघूया बाहेर झाडू घेऊन बाहेर येता का कसल्या तोंडार बाहेर येता ते. अरे देवा.
या छोट्या चौधरी.
ए, इकडे आहे. बादल चौधरी इकडेच राहतात?
नाही.
कुठे राहतात?
पुढच्या फ्लोअरवरती, वरच्या.
वरच्या फ्लोअरवर.
म्हणजे किती वेळा?
चौथ्या.
जायचं मग आम्ही चौथ्या.
तुमचं नाव काय?
आमचं नाव आम्हाला नाही आठवत. आमचं नाव
ते बघ, तुझी मुलाखत घेते. इकडे इकडे.
नाही नाही, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2च मिनिटं, 2च मिनिटं या, 2च मिनिटं या.
ते बोलते तसं मी नाही बोलू.
नाही नाही नाही, नवऱ्याने तुमका अचानक 2 वाजता फोन केलो की आम्ही जोग येतो आणि बरोबर 2 जणांना घरी होतो, मग कसा रिॲक्शन काय होती?
काय नाही, असं काय नाही, फक्त अगोदर सांगितलं असतं तर जरा चांगलं काहीतरी केलं असतं.
सवय याराची.
मग असं कसं तरी काय काय देव बरोबर म्हणजे देव कसं तरी वाटतं. आधी कळायला तर जरा काहीतरी चांगलं बनवलं असतं. कधी पण कोण येलं तसं काही वाटणार नाही, बरं वाटतं.
पण सवय जायची काय? पण ह्यांची सवय जा असं दुपारी फोन करून कोणाकडे घेऊन येऊची.
सवय का? आम्ही जेवतच नसतोय
सवय आपली माणसं ती येतलीच ना, त्याच्यामुळे.
अरे वा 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 वा, नशिबाने असात असली बायल गावली ती.
पाणी आणलं. मी तुका गॅरंटी तेव्हाच काय सांगलंय तुका, तू फक्त घराकडे चल, मग काय तर बघ.
फक्त मग एवढं टेन्शन की
देऊ मी तुला?
सुरू झालं.
स्पेशल आणले.
आज आमच्याकडे दोन मेंबर कमी असल्यामुळे आमचं जरा आज सुट्टी.
Starter.
नाही तर बरोबर सगळं.
मी भरवते, थांब बाबू, मी भरवते तिला.
मॅडमने आणलं.
अमू मस्त आहे, आधीच सांगता मस्त आहे. तुझ्या बायले कधी फोन केले असो आणि तुझ्या बायलेने इतके कधी हा केलेले मासे विषय असा केले करता करता का गाळी घालता?
या इज्जत काढू.
<laughs> सांग सांग तरी बघ, एका फोनवर बघ जेवण कितके केला. तुझी बायल करता अशी कधी?
त्या हेंका हाड मगो.
आता फोन केला, आता 3 वाजले आणि बघा मासे अंडा सावारा बघा.
मांदेली.
खरंच नितीन असा नशीब तिया काढू येतोय. लाजा नको, मागा नको, घे रे.
पोटभर खावा.
घराडे.
माणसं तर आवडतात भरपूर, म्हणजे हवीच असतात सगळे.
माणसं आवडतो पण 2 वाजता अचानक सांगा तर करताला का बाल माणूस?
आणि माका एक काय गॅरंटी, तुमच्याबद्दल गॅरंटी, खाणारी माणसं तर खाऊक नाव ठेवचे नाही. म्हटलं पेजबाज घातले तरी जेवतले. म्हणून मी बिंदास म्हटलं चला जाऊया. कुडाळात गावठी बाजार भरता आणि आमच्या घरात सूचना दिल्ली असा काय तर रविवारी घरात नाश्ता बनवायचो नाही. आदल्या दिवशी रात्री झोपतानाच आमच्याकडे मिटिंग होता, उद्या नाश्त्याक तुमका काय काय होया, म्हणजे कोणाक होय शिरवाळे, कोणाक होय पुरणपोळी, कोणाक होय आप्पे, कोणाक होय इडली, जा काय होया असतात आदल्या दिवशी लिस्ट करायची आणि कोणाक नाश्त्याक बनवले त्यांनी काय काय सांगला ती एक यादी बनवायची आणि सकाळी उठान गावठी बाजारात जायचा. अगदी खेडेगावातल्या इल्ल्या महिलांनी जे काय नाश्त्याचे प्रकार बनवलेले असतात ना इतके मनापासून, पैसे विचारूची गरज लागणार नाही. म्हणजे 50 रुपयाचे अप्पे आणले तर आम्ही 4 माणसं अगदी पोटभर जेवतो आणि त्याच्यामुळे परत बाटलीत भरून दिल्लो वेगळो त्याचो एक रस असता. मस्तपैकी नाश्ता करायचो अगदी खेडेगावात, म्हणजे शहरात, कुडाळसारख्या शहरात रवान पदार्थ गावतले आणि पारंपरिक पद्धतीन केलेले.
कोकणातले सगळे पारंपरिक पदार्थ थंय मिळतात.
म्हणजे हॉटेलातही जाऊन तुमका इडली गावतात, हॉटेलातही जाऊन तुमका पुरणपोळी गावता, पण गावठी बाजारातली इडली पुरणपोळी खाऊन बघा, नक्की कुडाळच्या गावठी बाजारात फक्त रविवारी.
फक्त रविवारीच असता मग तो?
म्हणजे ज्याका आयतवार म्हणतात, सकाळी माका वाटतं चालू होता आमच्या, आम्ही उठाच्या आधी तो चालू झालेलो असता.
टायमिंग?
7:30 वाजता.
म्हणजे खरो जो आयतवार असा, आयतवार म्हणजे काय तर आदित्यवारून आयतवार झालो, पण आयतवार म्हणजे आयता ज्या दिवशी तुमका खाऊक गावता तो आयतवार तो आम्ही खऱ्या अर्थान कुडाळात साजरो करतो गावठी बाजाराच्या जीवार.
मारे त्यांच्या घरी इला ना की सगळ्यात आधी डोळ्यात दिसतात ह्या. मी गावी पण त्यांच्या घरात गेले ना, त्यांची अख्खी मोठी भिंत थंयसर ही असा त्यांची कमाई सगळीकडे, इकडे पण असतात बघा. ही खरी कमाई ना?
ही खरी कमाई आहे.
काय बोलशाल त्याच्याबद्दल?
हे तू सांगलंस तसं हीच खरी कमाई आहे. म्हणजे काय कमवलं आणि काय घालवलं ह्या बँक अकाउंटवर दिसायचं नाही तितके
हय दिसता. बादल चौधरी यांची ही कमाई, आवाजाची कमाई, माणसाची कमाई, मालवणी भाषेची कमाई.
मालवणी भाषेची, मालवणी भाषेची सगळी मिळतात आहे.
काय अशी अशी स्पेशल आठवण असा?
हो.
प्रत्येकाचीच अशी.
रील्स मालवणी.
हा हा उत्कृष्ट निवेदक.
मालवणी निवेदक म्हणून ही ज्या स्पर्धेत म्हाका ओळख दिली ती मालवणची बाबा परब मित्रमंडळ, ही गोव्यातली सगळ्यात मोठी पानपराग, ही आशिया खंडातली सगळ्यात मोठी सुप्रीमो ट्रॉफी.
आशिया खंडातली सगळ्यात मोठी सुप्रीमो ट्रॉफी.
सुप्रीमो ट्रॉफीची सलग 3 वर्ष केले कॉमेंट्री आणि थंय जावन मालवणी केलं ह्या विशेष, कारण जगातले सगळे निवडक कॉमेंटेटर थंय आसत आणि अशा स्पर्धेत रिजनल लँग्वेजवालो तुका सांगत म्हणजे जा कायम मी सांगतोय ह्या मोठेपण फक्त मालवणीचा. ही गेल्या वर्षी गोव्याची एक स्पर्धा केलेली, ही सिंधुदुर्ग जिल्हा ॲडव्होकेट्स प्रीमियर लीग, ही सुद्धा एक स्पेशल असा.
ह्याच्या ना सगळीकडे एक शब्द खडा जातो म्हणजे उत्कृष्ट. म्हणजे माणूस किती मोठं झालं ना तरी त्याचे पाय म्हणा ना मुळात जमिनीत रवणं गरजेचं असता आणि ती रवली ना तर ह्यो असो विस्तार खूप वाढता आणि त्याचा सगळ्यात मोठा उदाहरण म्हणजे बादल चौधरी असं.
असं काय नाही, कारण तर काय काय तुका सांगतंय, मालवणी भाषेची सेवा ना तुझ्या आधी माझ्या आधी सुद्धा खूप जणांनी केली, फक्त नशिबान माका जरा जास्त यश मिळालं, मग माझ्या आईवडिलांची कृपा किंवा माझ्यावर आमच्या लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद. पण आमच्याकडे असे बरेच चेहरे असत, टॅलेंटेड असत, जे अजून उजवडात येवचे बाकी असत, त्यांचो येळ बरो येयलो काय ते येतील, माझो येळ बरो होतो म्हणून माका जास्त मिळालं.
आणि मेहनत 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 पण असा तितकी आणि हो लक्ष्मीनारायणाची कृपा जी मालवणी माणसाचं जो वैशिष्ट्य आहे, त्यांनी किती कमवले आणि त्याचा श्रेय तर आपल्या आपल्या ग्रामदेवता कुलदेवताक दिता आणि ह्या खरंच गरजेचं असता. आजकाल लोक विसरतात काय गोष्टी ते, पण त्या पण गोष्टी गरजेची असतात, काही ना काही त्याचा आशीर्वाद होयच. आता प्रयत्न सगळेच करतात पण यश देणं ह्या त्याच्या हातात.
आज तू आधी अगदी बरोबर आहे. मेहनत खूप जण करतात, मरणाची करतात, प्रयत्न सुद्धा करतात, पण यश देणं त्याच्या हातात आहे. त्याका जेव्हा वाटतला तेव्हा तो बरोबर देतो. आणि आमचं नारायण तर आमचं लय प्रसन्न, म्हणजे त्याच्याकडे कधी काय आमका मागाचा लागणार नाही आणि न मागता तो कधी काय आमका कमीपणा देणार नाही.
आणि वालावलीत ना असा विशेष असा म्हणजे ते लोक सगळे देवाक धरून असल्यामुळे ना खूप सगळे म्हणजे गायक म्हणा ह्या सगळ्या क्षेत्रातले मोठे मोठे व्यक्ती वालावलीत असत.
सगळे.
गाव पण सुंदर असं आणि माणसं पण खूप जवळजवळ असतात.
आणि वालावलीतलो माणूस कितीही जरी मोठो झालो, म्हणजे ग्रेट रॉयल सर्कसचे मालक सुद्धा आपलो बंगलो बांधताना माझो बंगलो नारायणाच्या देवळाच्या कळसापेक्षा उंच होता नाही याची खबरदारी घेतात.
बघितलं.
त्यामुळे वालावलीतलो प्रत्येक माणूस त्याच्या शब्दात आणि श्वासात नारायण अगदी वसलेलो असा.
आणि तो होयच रवा कसा.
तुझे तरी आज आभार असत, कारण आज आम्ही जमलेलो वेगळ्याच कारणात, पण तू आणि नितीन अगदी शेवटच्या क्षणात मी सांगलं आणि लगेच येऊ ॲग्री झाला, त्याबद्दल आधी तुमचे आभार असत.
तुम्ही ग्राउंडवर शब्दांची छटकेबाजी काय म्हणतात त्या बघला असताना बादल चौधरींची, पण इकडे एक वेगळं बादल चौधरी म्हणजे इलेल्यांका पोटभर खाऊक घालला म्हणजे माझ्या मालवणी माणसाची खासियत असता की माझ्या घराकडे सगळ्यांनी येवचा जेवचा मग येतो खुश, आणि तसंच गुण आमच्या बादल चौधरी असतात, पण तो गुण उचलून धरलो तर त्यांच्या बायको.
आता खाऊक घालणारे कोणी असतात, पण त्या करून घालणारी बाई पण होई ना. अगदी शेवटच्या क्षणात आम्ही येतो आणि 10 मिनिटात जेवण तयार ठेवणारी बायको त्यांच्या नशिबात असा. म्हणजे त्यांच्या सगळ्या यशात तिचो पण वाटो असाच, या तितक्याचा. आता मैदानात त्यांची आम्ही त्यांची बोलणं बघितला. घरात कोण बोलता हो जास्त?
घरात मीच बोलते. घरात ते बोललं तर त्यांची कधी बोलतो अशी वाट बघूच लागता.
म्हणजे या ट्रेनिंग तुम्ही देता बोलायचं त्यांका?
घरात बोलायला जास्त स्कोप नसता म्हणता.
म्हणून बाहेर बोलता.
म्हणून मुला पण सांगत असते, बाहेर बाबा बडबडतात तितके घरात बडबडतात नाही म्हणून.
असं काही नाही हा. आज आम्ही बघितला त्यांचं प्रत्येक शब्द ते उचलून धरतात. अगदी शेवटच्या क्षणात 10 मिनिटात सांगितलं त्यांच्यानी, 10 मिनिटात आमचे असा सुंदर मस्त जोक करून घातल्यानी. खरंच असा मालवणी माणसातला जो गुण असा ना, लोकांका जोक करून घालना, तो त्यांच्यात असा. आणि बायकोची साथ भक्कम असा, म्हणून ते आज भक्कम बाहेर आमका दिसतात आणि ते गाजतात. असेच गाजत राहा, हीच तुमच्या लक्ष्मी नारायणाकडे शुभेच्छा.
Thank you. तरी परत येत राहा.
आता
काय असता, हा, कशाक बोलवून आग्रह करून बोलवचं लागतं, तर त्या निमित्तानं काहीतरी नवीन ऐकाक गावता, त्याच्यातून काहीतरी भर पडता, ता काहीतरी वापरूक गावता. म्हणून ही पंगत ही निमित्त असतात, त्यामुळे जरा थोडीशी नॉलेज शेअरिंग सुद्धा होता.
बसाचा लागता, बसल्याशिवाय काय सुचणार नाही की आणि काय.
जगातली बरेच गोष्टी बसल्याशिवाय सुचत नाही, त्यामुळे बसाकच होया.
आणि बऱ्याच जणांची त्यांच्यामुळे सगळ्यांची
चाय बसा, पेज पाणी खाऊक बसा, जोक बसा, पण बसा.
बसा.
आपल्या माणसासोबत बसा. आजचं खास आजच्या याच्यावर ह्या असा की आपल्या माणसासोबत सवड काढून बसा, कारण बसणं एकत्र ह्या खूप गरजेचं असा.
आणि त्यांच्यामुळे तुमच्यासारखी माणसं आमच्याकडे येतात, तर आधी मोठं आमचं भाग्य. आणि त्यांच्यामुळे म्हणजे आम्ही कसे याच्यावर युट्यूबवर वगैरे बघतो, पण प्रत्यक्षात बघणं थोडंसं वेगळंच असतं.
बोल, मी जाते आता, मी येते, बोल. टाटा कर आता.
ये पलत
दीदीला, दीदीला.
मी लावू. परत ये हा.
मला टाटा.
चला, परत या सगळ्यांनी.
परत येतो सांग. दीदीला बाय कर.
तू ये.